तयारी संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज यात्रेची. नमस्कार, मी अमिता गावंडे, Kabeer News Network मध्ये आपले स्वागत. वारकरी संप्रदायाचे श्रद्धास्थान आणि आद्य गुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची यात्रा आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. बुधवार दिनांक 14 जानेवारीपासून या मुख्य सोहळ्याला सुरुवात होत असून यंदाची यात्रा ही केवळ धार्मिक उत्सव नसून आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याची एक महत्त्वाची रंगीत तालीम मानली जात आहे. त्र्यंबकेश्वर नगरीत सध्या संत निवृत्तीनाथ महाराज यात्रेची लगबग शिगेला पोहोचली आहे. 14, 15 आणि 16 जानेवारी दरम्यान हा भक्तीचा मेळा रंगणार आहे. यंदाच्या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे जिल्हाधिकारी स्तरावर या यात्रेला विशेष महत्त्व दिले जात आहे. याचे कारण म्हणजे 31 ऑक्टोबर 2026 रोजी होणारे सिंहस्थ ध्वजारोहण. या यात्रेच्या माध्यमातून प्रशासनाकडून आगामी कुंभमेळ्याच्या नियोजनाची चाचपणी केली जात आहे. भाविकांची सुरक्षा आणि सुविधा यावर प्रशासनाचा मुख्य भर आहे. यात्रेचे मुख्य आकर्षण असलेले अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक पाळणे, फिरत्या चक्री, ट्रॅम्पोलियन आणि मिकी माऊस बसवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. नगर परिषदेकडून गाळे वाटप आणि आखणी पूर्ण झाली आहे. दुसरीकडे लहान मुलांची खेळणी बनवणारे कारागीरही शहराच्या कडेला आपली दुकाने सजवू लागले आहेत. विठू नामाच्या गजरात मुक्ताईनगर, सासवड, आळंदी आणि देहू येथून मोठ्या दिंड्या त्र्यंबकेश्वरच्या दिशेने मार्गस्थ झाल्या आहेत. मात्र यंदा वारकऱ्यांच्या वाटेत एक मोठे आव्हान आहे, ते म्हणजे नाशिक त्र्यंबक रस्त्याचे सुरू असलेले काम. रस्त्यावरील धूळ आणि एकेरी वाहतुकीमुळे वारकऱ्यांना त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने 12 ते 16 जानेवारी दरम्यान रस्त्याचे काम बंद ठेवण्याची मागणी होत आहे. तसेच अपघात टाळण्यासाठी वाहतूक पोलीस तैनात करण्याची गरजही व्यक्त केली जात आहे. अवघ्या 3 ते 4 दिवसात लाखांच्या संख्येने वारकरी त्र्यंबकमध्ये दाखल होतील. प्रशासनासमोर या गर्दीचे नियोजन करण्याचे मोठे आव्हान आहे. निवृत्तीनाथ महाराजांच्या या यात्रेचे प्रत्येक अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.